रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीत माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे यांची एकला चलोरेची भूमिका. दिवाळीनिमित्त अनेक दुकानदारांची घेतली भेट. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झाली असून अनेक दिग्गज नेते आता नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करताना दिसत आहेत. या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी सभापती व जत शहराच्या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनीही निवडणूक लढण्याचे संकेत दिले आहेत. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत दिवाळीच्या निमित्ताने लक्ष्मीपूजना दिवशी जत शहरातील सर्व दुकानदारांना भेट घेऊन त्यांच्याशी विविध विषयावरती चर्चा केली. जत शहराचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची मोठी ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून जत नगर परिषद असेल किंवा जत ग्रामपंचायत असेल यावरती त्यांची सत्ता होती. मात्र यावेळी ओपन आरक्षण पडल्यामुळे त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उभा राहण्याचा जोरदार आग्रह केला. त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांनी जत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाविकास आघाडीतून निवडणूक लढवायची की स्वतंत्र निवडणूक लढवायची हा सध्या त्यांच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. मात्र येत्या चार ते पाच दिवसापासून काँग्रेस पक्षाबरोबर त्यांची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र अद्यापही युती झाली नसल्याचे संकेत मिळालेले आहेत. मात्र तरीसुद्धा आपण कोणत्याही परिस्थितीत नगराध्यक्षपदाची निवडणूक व सर्व नगरसेवक उभे करून ही निवडणूक एक हाती जिंकू असा दावा त्यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून जत शहरातील अनेक घराघरामध्ये त्यांचा मोठा संपर्क आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये ते बाजी मारतील असा दावा त्यांच्या अनेक समर्थकांनी केला आहे.
गेल्या चार ते पाच दिवसापासून जत शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये त्यांचा मोटरसायकलवरून दौरा सुरू आहे. त्यांच्या समवेत त्यांचे सर्वच पदाधिकारी व युवा नेते त्यांच्या समवेत आहेत. प्रत्येक घरोघरी जाऊन आपली भूमिका पटवून ते देत आहेत आणि जत शहराचा संपूर्ण चेहरामोहरा बदलण्यासाठी जत शहरातील रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, स्वच्छ पाणी पुरवठा असतील, दिवाबत्तीची सोय असेल, जत शहर स्वच्छ व सुंदर शहर करण्यासाठी जत शहरामध्ये नाट्यगृह असेल, जत नगरपरिषदेची स्वतंत्र इमारत असेल, या सर्व गोष्टी आपण निवडून आल्यानंतर करणार असल्याची ग्वाही त्यांनी या सर्व मतदारांना दिली असून सध्या प्रचाराचा धडाका त्यांनी जत शहरामध्ये सुरू केलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.